नमस्कार मित्रांनो, मी किरण पाटील आणि Aflatun Udyojakच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो एका पंच्याहत्तर वर्षीय महिला उद्योजकेच्या व्यवसायाला भेट देण्यासाठी. तुम्ही मागे बघत असाल आजीचा पुस्तकांचं हॉटेल, या व्यवसायाला आपण भेट देण्यासाठी आलोय. सो आपण आता आतमध्ये जाऊयात, मी तुम्हाला हॉटेलही दाखवतो आणि आपण आजीची मुलाखत देखील घेऊयात. मित्रांनो, आजीने दोन हजार दहा साली चहाच्या एका छोट्याशा टपरीपासून आणि पंचवीस पुस्तकांसोबत सुरुवात केली होती आणि आज तुम्ही मोठंसं हॉटेल बघू शकता आणि इथे साधारण आठ हजारहून अधिक पुस्तकं आहेत. लोक इथे येऊन पोटभर जेवणही करतात आणि मनभर वाचनही करतात. तर आता आपण आजीसोबत सविस्तर बोलूयात आणि अजून जास्त या हॉटेलबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार आजी.
नमस्कार.
तर आता मी तुमच्या आजीच्या पुस्तकांच्या हॉटेलबद्दल आपल्या भरपूर बघितलं इंस्टाग्रामवरती, सोशल मीडियावरती, आणि मी याच्यापूर्वी एकदा जेवण करून पण गेलो, तुमच्यासोबत फोटो पण काढला, बोललो पण, तुम्ही मला त्या अवॉर्ड्सबद्दल पण सांगितलं होतं. तर मला हे विचारायचं आहे की तुमच्या डोक्यात ही संकल्पना कशी आली?
संकल्पना, शेती माझी केमिकलचं पाणी उतारलं, जगायचं कसं?
हम्म.
आदर्श कुटुंब माझी, एक मुलगी एक मुलगा. मुलगा नववीला असताना मी पेपरची एजन्सी घेतली. एजन्सी घेताना मग मला साठाव्या वयात पुस्तकाची पेपराची आवड निर्माण झाली.
हां.
दोन रुपये चहा ऐकला आणि पेपर टपरीवर ठेवले. आल्यावर लोक पेपर वाचायचे. मग घरात नवनाथाचे शिवलेले अमृत ग्रंथ होते, ते मी टपरीवर ठेवले.
हम्म.
मग लोक ते पण वाचू लागले. मग माझा मुलगा पेपर वाटता वाटता तरुण कट्टा कवी कट्टा लिहायला लागला.
हम्म.
शंभर पुस्तकाचं प्रकाशन झालं. कपाटा हॉटेलमध्येच भरेल होते.
हां.
फक्त शिक्षक, साहित्यिक, कवी सोडून कपाटाकडे कोणी जात नव्हतं.
हम्म.
तरुण पिढी एवढी मोबाईलाच्या आहारी गेली. डास पडतो का माशी पडती, कोणाला काही घेणं नाही.
बरोबर
ते माझ्या बुद्धीला नाही पटलं. स्टँड बनवले आणि पुस्तकं टेबलावर ठेवले. आपण पुस्तकाचं बोट पकडल्याशिवाय पुस्तक आपल्याशी बोलतं होत नाही.
बरोबर. तुमचं शिक्षण किती झालं आजी?
माझं इयत्ता पाचवी झालं. मग मला अजून पाचवीच्या पोयम पण आठवत्यात.
हां. आणि तुम्हाला स्वतःला कशी वाचनाची आवड होती? आज लहानपणापासूनच होती?
लहानपणापासून होती.
ओके.
प्रत्येक अजून मी पंचवीस ओळी हँड रायटिंग लिहिते.
हां हां.
तुम्हाला सांगते, चौथं पुस्तक साऱ्या दिवसात वाचते.
आणि दोन हजार दहामध्ये हॉटेल चालू केलं ना आपण?
मी हां,
त्यापूर्वी चहाची टपरी होती.
चारशे टप
मग हॉटेल चालू केलं असेल तेव्हा म्हणजे पुस्तक, आत्ता तर खूप पुस्तक आहे, जवळजवळ पाच हजारापेक्षा जास्त पुस्तक आहे ना?
आठ हजार आहे.
अठरा हजार, आठ हजार, ओके.
आठ हजार.
आणि सुरुवातीला आता एक पुस्तकं जमवायला किंवा हळूहळू ते पुस्तक हे करायला भरपूर त्रास झाला असेल किंवा अडचणी आल्या असतील ना?
अडचणी काही नाही आल्या, पण वाचन चळवळ जोपासणं म्हणजे सोपं नाही आहे.
हम्म. हां.
प्रत्येकाने हातातला मोबाईल आता दूर गेला आणि पुस्तक हातात आलं.
बरोबर.
प्रत्येकाने माझी अशी इच्छा आहे का तुमच्या आर्डर येऊस तर तुम्ही पाच पानं तरी पुस्तकाचे वाचा, म्हणजे वाचन वाढतं, मोबाईल दूर होतो.
हम्म.
मोबाईलाचा हा प्रत्येकाला व्यसन झालं आहे.
बरोबर.
गरजेपुरताच वापरा, एवढीच माझी इच्छा आहे.
हम्म.
मोबाईल वापरू नका अशी काही मी म्हणत नाही, पण मी असं आहे, डोळे जेवण हो मोफत पुस्तक, गेट टुगेदर हो मोफत पुस्तक, बायाची बिशी हो मोफत पुस्तक, चालू वर्षी मतदानाचे बोटं दाखवले तरी मोफत पुस्तक.
हां हां मोफत पुस्तक.
आणि अब्दुल कलामच्या जन्मदिवशी मी सारे दिवस टेबलावर पुस्तकं ठेवते, आलेल्या कस्टमरला मी पुस्तक दान देते.
हम्म. हां.
अशी वाचन चळवळ पुढं जावा एवढीच माझी प्रत्येक कस्टमरला विनंती.
हम्म. आणि आजी, अं, तुमचं आवडतं पुस्तक कोणतं आहे? आता एवढे आठ हजार पुस्तक आहे, एक पुस्तक असेल ते तुमच्या जवळ असेल.
मला बालपणापासून शिक्षण पाचवी, पण मला जास्त आवडायला नेत्याचे पुस्तकं, इतिहास माझा जास्त आवडता विषय होता.
हम्म. हां. आणि जेव्हा सुरुवात केली असेल आपण हॉटेल आणि पुस्तक सोबत, एक असं म्हणजे वेगळी संकल्पना आहे. माझ्या माहितीनुसार जगातलं पहिलं पुस्तकांचं हॉटेल आपल्या तुमच्या आजीचं हॉटेल आपण म्हणतो. तर मग सुरुवातीला अडचणी आल्या का? म्हणजे लोकांच्या लक्षात यायचं की हे नेमकं हॉटेल आहे की पुस्तक वाचनालय आहे की असं?
नाही, मग टेबलावर पुस्तकं आली, लोक जर बाहेरून पाहिले तर हे वाचनालय का हॉटेल आहे, मस्त अडचणीत पडले.
हां.
पण मग बी बी सीनं दखल घेतली.
हम्म.
लोकमतवाले माझे बारा पेपरचे एजन्सी टेबलावर पिठलं भाकर खात होते. त्यांनी पिठलं भाकर खाल्ल्यावर मग बी बी सी चॅनलवाले आले, पण आजी ही पिठलं भाकर कोण बनवितं?
हम्म.
म्हणलं बासष्ट वयात मीच बनविते अजून. म्हणून आजी तुम्हाला मुलाचा नंबर सांगता येईल का? मुलगा किराणा आणायला.
हां.
म्हणलं हो सांगता येतो, या म्हणलं double nine double two nine four double six double two असा मुलाचा नंबर आहे.
हम्म.
नाही मुलाचा लागला तर थ्री फाय सुनाचा आहे म्हणलं.
आणि तिकडे आपले खूप सारे अवॉर्ड्स आहेत, त्याच्याबद्दल सांगा आम्हाला.
म्हणजे मला दोन वर्षात एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, तीनशे नाही बाळा, खोटं नाही बोलणार, एकशे पंचावन्न झाले.
तीनशे पंचावन्न, एकशे पंचावन्न. हम्म.
पण सत्तावीस फेब्रुवारीला मला फडणवीसनं याचा पुरस्कार दिला,
हम्म.
मंगेशकराचा.
आणि एकशे पंचावन्न दोन वर्षात भेटले फक्त.
हां, दोन वर्ष बोलते.
आणि बाकी अं, मुख्यमंत्री असतील किंवा मोठे मोठे लोक भरपूर भेट देऊन गेले आपल्या हॉटेलला.
नाही नाही, आता परवा मुख्यमंत्र्याच्या बहिणी आल्या होत्या, तुमच्या याच्यावर दिसतील का?
हां. अच्छा. हम्म.
असे मला अनेक नेते भेटायला येत्या. अठ्ठावीस मंत्र्यामध्ये भाषण माझं एकटीसाठी गेलं होतं त्यांनी.
ओके. आणि आपल्याकडे काय काय कार्यक्रम होते? म्हणजे हॉटेल तर आहे, पण इकडं मला वरती हे पण दिसलंय.
गेट टुगेदर होतं, डोळे जेवण होतं, परत वाढदिवस होतो, आणि साखरपुडा होतो, बायाच्या बिशीचा कार्यक्रम राहतो.
हम्म.
असे कार्यक्रम दररोजचे चालूच आहे माझ्याकडं.
हम्म. आता तुमचं वय किती आहे?
माझं वय सेवन्टी फाय आहे.
Seventy five.
हां
ओके. आणि आता पण तुम्ही व्यवस्थित सगळं मॅनेज करता हॉटेलचं?
हां, व्यवस्थित.
आपली सुरुवात जी होती ती पंचवीस पुस्तकांनी झाली होती ना?
हां, पंचवीस पुस्तक आहे.
तेव्हा तुमच्या डोक्यात होतं की एवढे आठ हजार पुस्तकं होतील किंवा एवढं लोक कौतुक करतील आपलं?
नाही नाही, मग माझ्या मुलाचेच दीड हजार पुस्तकं होती.
हम्म.
ते आम्ही टेबलावर मांडले. मग आता येणारे मला वेट पुस्तकं म्हणून मी जर कुठं कार्यक्रमाला गेले, तिडून तिथून बायाचं असा कार्यक्रम, पुस्तकाचं प्रकाशन, दहा वीस पुस्तकं मी खरेदी करून आणते.
हां हां. हम्म. असे करून करून जमवले.
एवढे आठ हजार पुस्तकाचा संग्रह केला. पुढं कार्यक्रम असला तर मी शंभर पुस्तकं खरेदी करू शकते.
हम्म.
आणि एक तर मला असं सांगावंसं वाटतं, मला जेव्हा निफाडला पुरस्कार होता त्या पुरस्कारामध्ये सांगितलं मला, आई आनंदाचा क्षण कोणचा? म्हणलं दोन हजार तेवीस. म्हणलं कशाचा आनंद झाला?
हम्म.
म्हणलं मला सोन्याचा पुरस्कार मिळाला.
हां.
म्हणलं सोने एवढं महागड्याचं कोणी दिलं? मी सांगितलं बाळा माझं ऐकून घे, मी पुस्तकं पुशिते, भिकाऱ्याची मुलगी माझ्याजवळ लुडबुड करती. म्हणलं बाळा तुला काय हवं आहे? आजी एवढे तुझं हॉटेल पुस्तकाने भरेले, मला एक पुस्तक देऊ शकत नाही का? मग तिला मी शिवाजी महाराजाचं पुस्तक तिच्या बंधूला दिलं, तिला सावित्राबाईचं पुस्तक दिलं.
हम्म.
हा माझ्यासाठी लाखमोल पुरस्कार, सोन्याचा नाही पण लाख मोलाचा.
हां.
आणि मी गेल्याच्या नंतर तुमच्यासारख्याच्या एक थेंब जरी डोळ्यात पाणी आलं तरी माझा हा आयुष्याचा सार झाला अशी मी म्हणते. मला मी पैसा नाही कमावला, माणसं जोडले, पुस्तकाशी संबंध ठेवला, प्रत्येकाने वाचनाची चळवळ करायची.
हम्म.
मी पैसा नाही कमावला, माणसं जोडले, पुस्तकाशी संबंध ठेवला, प्रत्येकाने वाचनाची चळवळ करायची.
हम्म.
आणि मी एक श्रावण महिन्यातली माझी पाचवीची कविता म्हणते,
हम्म.
म्हणू.
हो.
नागपंचमीच्या सणी उठा उठा साऱ्या जणी, आरपलीत ग मग शांत वीर वळे जग, श्रावणात ऐना वेळी मेघराया कृपा केली, मेघराया काळा काळा पोटी अमृत जीवळा. ही माझी पाचवीची कविता आहे.
हम्म. छान.
आता तुमच्या जमान्यात तुम्ही पोएम म्हणते, पण माझं शिक्षण आहे अ आईपासून सुरुवात, अ आई, शेवटचा ज्ञानेश्वर, म्हणजे ज्ञानेश्वरापर्यंत शिक्षण माझं नेऊन पोशित.
हम्म. हो.
आताचं शिक्षण ए फॉर ॲपल खाण्यापासून सुरुवात होती.
हो. बरोबर.
माझं शिक्षणाचं असं महत्त्व मला कळत आहे.
आणि आता म्हणजे आपलं जे हॉटेल आहे एक व्यवसाय पण आहे आणि समाजाला एक संदेश पण जातो पुस्तकांच्या किंवा वाचना थ्रू. तर आता जे तरुण उद्योजक आहे किंवा जे तरुण पिढी आहे, तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
मी तरुण पिढीला असं सांगते, तुमचा वेळ व्यर्थ घालू नका.
हम्म.
तुम्ही आडर येऊस तर पाच पानं तरी पुस्तकाचे वाचा, असा संदेश तरुण पिढीला देते मी.
बरोबर.
सोनटक्क्याचे फुलं, जाई मोगऱ्याचा सुगंध केवड्याचं पान आणि मुलाखत घेतल्याबद्दल मला होतोय आनंद.
हम्म.
तुम्हाला सांगते, एवढं बोलून धन्यवाद.
ओके. नमस्कार सर, अ, सर्वात अगोदर आम्हाला तुमचं नाव सांगा आणि जेव्हा आजींची ही संकल्पना अ, आली की आपण असं करूयात, तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय होती ते देखील सांगा.
अ, नमस्कार, माझं नाव प्रवीण जोंधळे. अ, आईनी जेव्हा जी गोष्ट सांगितली की आपण अ, चहाच्या टपरीवरती काही पुस्तकं ठेवूया, तेव्हा ती गोष्ट थोडीशी अ, नवीन वाटली की असं काही केल्याने होऊ शकतं का?
हो. हम्म.
पण ज्यावेळेस अ, इथे अ, पेपर वाचायला लोकं येऊ शकतात, तर पुस्तकंही वाचू शकतात, हा छोटासा विचार मग आम्ही सगळ्यांनी उचलून धरला आणि आमच्या जवळची जी काही पुस्तकं होती सुरुवातीला ठेवली आणि चांगला प्रतिसाद मिळाला आणि मग तेव्हापासून ती जर्नी सुरू झाली.
हो.
पंचवीस पुस्तकांचा प्रवास पाच हजार पुस्तकांपर्यंत येऊन पोहोचला.
ओके. आणि अ, तुम्ही सुरुवातीला कशा प्रकारे सपोर्ट केला? जसं सुरुवात आपली चहाच्या टपरीपासून झाली आणि आज हे मोठं हॉटेल आपण अ, उभारलंय, तर ह्या जर्नीची सुरुवात मध्ये म्हणजे तुमचा काय कसा सपोर्ट होता?
अ, खरं तर आईने जेवढा संघर्ष केलेला आहे अ, आमच्या माझ्या म्हणजे बहिणीला मला शिकवताना तो संघर्ष आम्ही बघितला आहे, तिची जिद्द बघितली, तिची चिकाटी बघितली आहे आणि अ, ती स्वतः शेती करायची, म्हणजे मार्केटला जाण्यापासून, शेत नांगरण्यापासून, पावडर मारण्यापासून त्या सगळ्या गोष्टी बघितल्या आहे.
हो.
मग ती अ, वडिलांचं व्यसन असतानाही जर ती फक्त मुलांच्या भविष्यासाठी संघर्ष करू शकते, तर आईने साठाव्या वर्षीसुद्धा चहाच्या टपरीपासून एक नव्याने प्रवास सुरू केल्यानंतर त्यालाही आम्ही तेवढाच प्रतिसाद दिला आणि ती संघर्ष, ती जिद्द, चिकाटी व्यवसायामध्ये आणली आणि हा प्रवास दोन हजार दहापासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत असंख्य म्हणजे त्यात आलेले चढ उतार असतील, असंख्य आलेले अनुभव असतील, त्याच्यातून पुढे आला आणि आज हे पुस्तकांचं हॉटेल उभं राहिलं.
हम्म. हो. आणि सर, सुरुवात जशी झाली तेव्हा पंचवीस पुस्तकं तुम्ही सांगितलीत आणि आता अ, आठ हजारहून जास्त पुस्तकं आहेत. तर हे पुस्तक जमवण्याचा मध्ये मध्ये भरपूर प्रॉब्लेम्स आले असतील किंवा भरपूर तुम्हाला बॅरियर्स आले असतील, ते कसं तुम्ही टॅकल केले?
हो. नाही, प्रचंड. म्हणजे मुळात सुरुवातीला जेव्हा आम्ही पुस्तकं ठेवली, ते पुस्तकं ठेवल्यानंतर काही जणांनी मध्ये आल्यानंतर हे आम्ही वाचनालयात आलो की काय असं वाटायचं, मग इथे जेवायला मिळतं की नाही हा प्रश्न पडायचा.
हो.
पण आम्ही त्यांना समजून सांगायचो, तुम्हाला जेवता जेवता खाता खाता इथे पुस्तकं वाचायला मिळतील.
हो.
प्रचंड त्रास झाला सगळ्या गोष्टींचा, पण लोकांना ही संकल्पना आवडली. आमच्याजवळची जेव्हा सुरुवातीला पुस्तकं ठेवली, या संकल्पनेचं यशच हे की लोकांनी त्याला प्रतिसाद दिल्यानंतर त्यांच्याजवळची पुस्तकं इथे आणून द्यायला सुरुवात केली आणि आज महाराष्ट्रातून, भारतातून इथे पुस्तकं लोकं पाठवतात आणि आपलं पुस्तक लोकांच्या हातामध्ये जावं ही त्यांच्या मागची भूमिका, त्यांची भावना आम्हाला काम करायला अजून ऊर्जा देते.
बरोबर. ओके. आणि सर, जसं आपल्या पाठीमागे खूप सारे अवॉर्ड्स आहेत, हे अ, आजीने आम्हाला सांगितलं की दोन वर्षामध्ये एवढे सगळे अवॉर्ड्स मिळाले आहेत, तर कसं तुम्हाला कसं फील होतं जेव्हा एवढं अ, प्रतिसाद सरकारकडून किंवा वेगवेगळ्या संस्थेकडून आपल्याला मिळतो?
यावर्षी महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च असा भाषा संवर्धक पुरस्कार मिळाला.
हम्म.
महाराष्ट्र शासनाची याच्यावरती मोहर लागणं ही आमच्या कामाची पावती होती. आजपर्यंत शंभरच्या वर पुरस्कार, सन्मान, सत्कार या संकल्पनेला झाले. असं मी म्हणतो की तो सत्कार आईचा किंवा ते पुरस्कार आमचे नाही आहेत, ते ह्या चळवळीचे आहेत, हे पुस्तकांचे आहेत.
हम्म.
म्हणजे आम्ही आमचं ब्रीदच असं ठेवलं आहे की आम्ही पुस्तकांची रद्दी होऊ देत नाही, कारण मान पुस्तके माणसांची रद्दी होऊ देत नाही. त्याच्यामुळे हे जे सगळे पुरस्कार आहे ते पुस्तकांना मिळालेले आहेत.
हो.
आम्ही फक्त ह्या पुस्तकांचे अक्षरपूजक आहोत, आम्ही फक्त संवर्धक आहोत. आणि पु पुरस्काराची गोष्ट सांगायची झाली तर मला फार आनंद होतो की जेव्हा प्रत्येक प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्या मुलांना पुरस्कार, सन्मान मिळताना आनंद होतो, पण माझ्या आयुष्यामध्ये मला असा सुख मिळालेला आहे की माझ्या आईला पुरस्कार मिळताना मला तो अनुभव घेता येतो.
हो. बरोबर.
याच्यापेक्षा वेगळं अजून काय असायला हवं?
नक्कीच.
आणि त्याच्यामध्ये आपलं सहभाग आपल्याला देता येतोय, तिच्या स्वप्नांना आपण पाठबळ देतो, याचा एक चांगला अनुभव.
हो. आणि सर, जसं आम्ही इथं बघतोय की मेन्यू कार्डच्या ऐवजी पाटी ठेवली आहे, ज्यावर आपण ऑर्डर पेन्सिलने लिहायची आहे, किंवा इकडे मी बघितलं गार्डन वगैरे, अ, ज्याला तुम्ही नावं दिले, तिकडे एक, अ, लेखकांचे, कवींचे फोटोज वगैरे लावलेत. वेगवेगळ्या गोष्टी इथे मला बघायला मिळतात. जसं मागे एक हॉल आहे, परत वरती अ, एक छोटासा हॉल आहे, इथे वेगवेगळे कार्यक्रम होतात. या वेगवेगळ्या नवीन नवीन आयडियाज, कन्सेप्ट कसे आलेत माइंडमध्ये?
सुरुवातीला इथे आम्ही कपाटं आणून ठेवले, ते कपाटामध्ये काही पुस्तकं होती, पण कपाटापर्यंत ज्याला आवड आहे तोच जायचा.
हम्म.
मग आम्ही कपाटच टेबलवर आणून ठेवले. म्हणजे काय केलं, कपाटातले सुंदर असे स्टँड बनवले आणि त्याच्यामध्ये पुस्तकं आणून ठेवले.
ओके. हम्म.
त्याच्यामुळे काय झालं, जी पुस्तकं कपाटामध्ये गुदमरत होती ती बाहेर आली आणि पुस्तकं जिवंत झाली.
हो.
म्हणजे पुस्तकं कपाटामध्ये, मी नेहमी असं म्हणतो की पुस्तकं कपाटात गुदमरतात, मग ती आपल्या हातात आली, आपण त्यांच्याशी बोलतो, ते आपल्याशी बोलतात, तेव्हा पुस्तकं जिवंत राहतात.
हो.
मग अशा जिवंत पुस्तकांना जेव्हा टेबलवर ठेवल्यामुळे आलेला प्रत्येक ग्राहक मेनू कार्डच्या ऐवजी पहिलं पुस्तक हातात घ्यायला लागला.
हो.
म्हणजे याच्यातलं सगळ्यात मोठं यश काय होतं की जी लोकं कित्येक वर्ष पुस्तकांना हात लावलेला नाही आहे ते लोकांच्या हातात पुस्तकं आलं आणि वेगळे वेगळे पुस्तकं लोकांना जेव्हा विषयाची मिळाली तर सगळ्यांना आनंद वाटला, सकारात्मकता आम्हाला मिळाली, मग काम करायला अजून पाठबळ मिळालं.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होती की ते कपाटातून बाहेर काढण्याची जी घटना होती ना, ती सगळ्यात मोठी होती.
हम्म, हम्म.
कारण जेव्हा अशी छानपैकी मांडलेली गोष्ट असते ना, तेव्हा ती पटकन हातात घ्यावीशी वाटली.
बरोबर.
मग दोन गोष्टी मला त्यातल्या जाणवल्या. आपण जेव्हा स्वीट संस्कृती आणि मॉल संस्कृती, स्वीटच्या दुकानामध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीने स्वीट मांडलेलं असतं की आपल्याला ते खावंसं वाटतं, आणि मॉलमध्ये आपण जर चार गोष्टींची यादी घेऊन गेलो तर आठ गोष्टी अधिक घेऊन येतो.
हम्म, हम्म. हो हो
मग त्याचं गणित काय आहे की तिथलं प्रेझेंटेशन चांगलं असतं. मग अशा चांगल्या गोष्टींचं प्रेझेंटेशन केलं तरी लोकांपर्यंत पोहोचेल. मग आम्ही कपाटं काढून टाकली आणि पुस्तकं अशी छानपैकी मांडली, त्याच्यामुळे ते प्रत्येक मुखपृष्ठ वाचकांना, येणाऱ्या ग्राहकाला आकर्षित करतं आणि लोकं पुस्तकाच्या प्रेमात पडली आणि पुस्तकं वाचायला सुरुवात झाली.
बरोबर. आणि सर हे झालं पुस्तकांचं. बाकी आता आपल्या हॉटेलमध्ये अं, जी फेमस थाळी म्हणू शकतो किंवा जे लोकांचं आवडणारं फूड कोणतं कोणतं आपल्याकडे आहेत आणि लोकांना जे कोणत्या प्रकारचं जे अं, थाली किंवा फूड आहे ज्याला जास्त प्रतिसाद मिळतो?
अं, खरं तर काय झालं, अं, जेवणाच्या बाबतीत किंवा ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबत आम्ही असं आग्रही आजही आहे.
हम्म.
हे जरी हॉटेल असलं तरी चमचमीत तुम्हाला मिळणार नाही, तेलकट मिळणार नाही, कुठल्या ॲडिशनल गोष्टी त्याच्यामध्ये टाकलेल्या नसणार.
हम्म.
जे सात्विक शरीराला पोषक असणारं जे जेवण आहे ते देण्याचा आमचा सगळ्यांचा आग्रह आहे.
हो.
म्हणजे इथून त्या तुम्ही प्रत्येक टेबलवर जर बघितलं तर चटण्या देण्यापासून असेल किंवा इथला मेनू अगदी तुम्हाला इथे जसे आपली नाशिकला फेमस मिसळ आहे, ती मिसळसुद्धा पिठलं भाकरी कुळथाच्या शेंगुळ्यांपासून बाकी सगळं पंजाबी फूड आहे, जैन फूड आहे, महाराष्ट्रीयन फूड आहे, अगदी काळ्या मसाल्यातलं, पण ते सगळं जेवण आपल्या घरगुती मसाल्यांमध्ये आणि घरगुती चवीचं.
हो. हम्म.
आम्ही असं म्हणतो की आम्ही ॲम्बियन्स दिला आहे हॉटेलचा, पण जेवण घरगुती देतो, असा आमचा प्रयत्न आहे.
ओके.
त्याच्यामुळे लोक खास ज्याला चांगलं जेवण जेवायचं आहे,
हम्म, हम्म.
चमचमीत नाही, पौष्टिक जेवण, त्याच्यासाठी ते जरूर येतात.
हो, सात्विक. हम्म. आणि सर खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मी म्हणजे अं, आल्यापासून नोटीस करतोय. हे पा पा- पाटीचं झालं, त्यानंतर ते बागेचं झालं, अगदी अं, आपलं जे बेसिन आहे बाहेरचे, ते हात धुतल्यानंतर त्याचं पाणी पण झाडांना जातंय. म्हणजे खूप जास्त छान छान आयडियाज तुम्ही शोधून काढल्यात आणि I hope या अजून तुम्ही अपग्रेड करत चाललात, वेगवेगळ्या कन्सेप्ट आणत जाताय.
हो, नक्कीच.
आणि याच्यानंतरचे काय प्लॅन आहेत तुमचे? म्हणजे पुढे अं, आपल्या हॉटेलमध्ये आहे पुस्तकांचं सर्व, बाकी सोशली तुम्ही काय करताय किंवा काय प्लॅन आहेत पुढचे?
खरं तर काय ना, वाचन संस्कृती हे आपल्या संस्कृतीचं मूळ आहे.
हो.
तुम्ही जर आपल्या इतिहासामध्ये डोकावून बघितलं तर वाचनाने आज आपण अनेक लोकांना आपले आदर्श मानतो. त्यांच्या आयुष्यामध्ये पुस्तकांना फार महत्त्व होतं.
हो.
म्हणजे आज आपल्या आपण महात्मा गांधी, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांची जेव्हा उदाहरणं देतो तर महात्मा गांधींच्या आयुष्यात रस्किन आले, महात्मा फुलेंनी राईट ऑफ मॅन वाचलं. ही पुस्तकं वाचल्यानंतर त्यांना प्रेरणा मिळाली, त्यांचं साहित्य वाचल्यानंतर प्रेरणा मिळाली.
हो.
बाबासाहेबांनी तर पुस्तकासाठी घर बांधलं होतं. म्हणजे पुस्तकं काय करू शकतात हे सगळ्यांना माहीत आहे. मग ही पुस्तकं आपल्या आयुष्यामध्ये फक्त अभ्यासासाठी किंवा ज्ञानवर्धनासाठी नाही, तर ती आपल्याला एक आपल्या आयुष्याला नवी ऊर्जा, नवी दिशा देण्यासाठी सुद्धा काम करू शकतात.
बरोबर.
कारण आपले अब्दुल कलाम यांनी म्हटले की शंभर मित्र, एक पुस्तक म्हणजे शंभर मित्रांसारखं असतं आणि पुस्तकं नेहमी खरं बोलत असतात आणि पुस्तकं आपल्या आयुष्यामध्ये ना ज्ञानाबरोबर संयम आणतात.
हो.
आजकालचं आम्ही असं म्हणतो की सगळी जी जनरेशन आहे ती मोबाईलला मोबाईल ॲडिक्ट झालेली आहेत. त्यांना जर त्याच्यातून बाहेर काढायचं असेल ना तर पुस्तकांच्या जवळ गेलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे मला सांगायला एक उदाहरण आवडेल की पूर्वीच्या जगा पूर्वीच्या काळी आपण जेव्हा गाव संस्कृतीमध्ये होतो, ते गावामध्ये पारावरती लोक जमा व्हायची, एकमेकांची सुखदुःख वाटली जायची.
हम्म. हो.
गावातल्या कुठल्या घरात एखादी घटना घडली तर ते प्रत्येक गावाला माहिती व्हायचं.
बरोबर.
बाया धुण्या भांड्याला तिथे धुवायला गेल्यानंतर त्यांचं एकमेकींमध्ये संवाद व्हायचा. तो संवाद टी व्ही आल्यानंतर हरवला.
हो.
म्हणजे गावात जमणारा माणूस टी व्हीमुळे घरात बंद झाला, पण तो घरात बंद झालेला माणूस हातात जेव्हा मोबाईल आला तो चार लोकांमध्ये सुद्धा बंद झाला.
हो.
म्हणजे तो जवळ आल्यानंतर सुद्धा मोबाईल घेऊन असतात. म्हणजे माणूस माणसांपासून तुटला. आणि त्याच्या पुढची स्टेज म्हणजे माणूस आज स्वतःपासूनही तुटत चालला आहे, कारण एवढं मोबाईलचं व्यसन लागलं आहे की नेमकं आपल्याला आपल्या आयुष्यात काय हवं आहे हेच कळत नाही. म्हणजे आपण माणसांपेक्षा, नात्यांपेक्षा मोबाईलला जास्त महत्त्व द्यायला लागलो आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये पुस्तकांना आपण आणलं पाहिजे, कारण ती पुस्तकं आपल्याला प्रेरणा देतात, आपल्याला आजूबाजूच्या ज्ञानासोबतच आजूबाजूच्या घडलेल्या सगळ्या घटनांचं साक्षीभावाने एकरूप होण्यासाठी फार मदत करतात.
बरोबर. हो.
माणूस म्हणून जगण्यासाठी पुस्तकांची गरज आहे.
हो. आणि सर, म्हणजे आपला व्यवसाय, हॉटेल व्यवसाय आणि त्यासोबत तुम्ही ज्ञान संवर्धनाचं किंवा वाचन संस्कृतीचं जपन असेल, म्हणजे एक सोशली खूप जास्त पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडतोय असं काम करताय. तर जे आपले तरुण मंडळी आहेत, ते आपला व्हिडिओ बघतायत, त्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल की ज्यांना व्यवसाय करायचा आहे पण तो व्यवसाय फक्त एक स्वार्थापोटी नसून काहीतरी सोशली इम्पॅक्ट पण पडावा, यासाठी काय सांगाल?
खरं तर कुठलीही गोष्ट करताना आपण का करतो आहोत आणि कशासाठी करतो आहोत याच्यामध्ये आपल्याला क्लिअरिटी असायला हवी.
हो.
म्हणजे आज आईने जेव्हा साठाव्या वर्षी, वय हा फक्त एक आकडा असतो, साठाव्या वर्षी पाटलाच्या सुनेने चहाची टपरी चालू करावी हेच मुळात त्यावेळी समाजाच्या टीकेला कारण होतं.
हम्म. बरोबर.
पण ती सगळी टीका सहन करून आपली चूल आपल्याला पेटवायची असेल तर आपण ह्या समाजाच्या कुठल्याही गोष्टींचा विरोधाचा विचार न करता नेटाने काम केलं पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे.
हो.
आणि ते सातत्य ठेवल्यामुळे आज हे सगळं मूर्तिमंत उदाहरण तुमच्यासमोर आहे.
हो.
कारण चहाच्या टपरीपासूनचा प्रवास हा आज एवढ्या मोठ्या सुसज्ज अशा वास्तूमध्ये झालेला आहे, हेच त्याच्यामागचं खरं यश आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही टिकून आज सगळ्या गोष्टींचं काही कुठलीही संकटं आली तर आम्ही एक कुटुंब म्हणून सगळं एकत्र त्याला सा सामोरे गेलो.
हो.
आणि आमच्या अवतीभोवती अशी माणसं आहेत की जे तुम्हाला सतत पाठबळ देतात असतात. म्हणून मला उद्योग उभं करताना प्रेक्षकांना सांगावं असं वाटत वाटतं की आपल्या अवतीभोवती अशी माणसं उभी करा की सतत आपल्याला पाठबळ देतील.
हो.
आणि उद्योगाचा जो एक रूल आहे थाउजंड मल्टिप्लाय थाउजंड, तुम्ही एक हजार दिवस नेटाने तो व्यवसाय करा.
हो.
एक हजार दिवस केला तर तो एक हजार महिने चालेल, पण त्याच्यामध्ये सातत्य असू द्या आणि पॅशनेट म्हणून ते करा.
हो.
कारण उद्योग हा जर तुम्ही तुमचं मन लावून केला तर यश हे तुम्हाला नक्की निश्चितच आहे.
आणि सर, हे व्हिडिओ शूट करण्यापूर्वी तुम्ही आम्हाला सांगत होता की तुम्ही हॉस्पिटलमध्ये देखील आता बुक्स वगैरे ठेवताय, जे म्हणजे पेशंट तर असतो पण त्यासोबत आलेल्या व्यक्तीला विरंगुळा म्हणून काही नसतं किंवा तिकडे पण थोडंसं कन्सेप्ट घेऊन जाताय, तर त्याबद्दल पण सांगाल?
हो, म्हणजे तुमच्या या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करेल की जेव्हा पुस्तकांचं हॉटेल उभं राहिलं ते ह्या संकल्पनेनं अनेकांनी मदत करण्याचा प्र केली मद अनेकांनी पुस्तक स्वरूपात मदत केली, काहींनी जेव्हा आर्थिक स्वरूपात मदत करण्याचा विचार केला तेव्हा आम्ही त्यामार्फत मग एक एन जी ओ स्थापन केली, अक्षरबंध प्रतिष्ठान नावाने संस्था स्थापन केली आणि या संस्थेच्या माध्यमातून ही वाचन चळवळचे वेगळ्या वेगळ्या संकल्पना राबवण्याचा प्रयत्न केला.
हो. हम्म. हम्म. अच्छा.
जसं हे हॉटेलमध्ये हे आज उत्कृष्ट उदाहरण झालं आहे की वाचन संस्कृती खाद्य संस्कृती रुजू शकते.
हम्म.
तर आज आम्ही त्या गोष्टीवर संशोधन केलं की माणसाला नुसतं पुस्तक वाचायला या म्हटलं तर येणार नाही.
हो.
आज जेवायला आल्यानंतर माणसं पुस्तकं वाचतायत, मग त्याच्यातून आवड निर्माण होते. अशी ज्या जागा शोधल्यानंतर एक गोष्ट अशी जाणवली की हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असणारा माणूस जोपर्यंत डॉक्टर डिस्चार्ज देत नाही तोपर्यंत घरी जात नाही.
बरोबर.
डॉक्टरांच्या औषधाने शरीर बरं होतं, पण मनाला त्याला जर सकारात्मकता द्यायची असेल, चांगले विचार द्यायचे असेल तर ते पुस्तकात असतात.
हो.
अशी पुस्तकं जर त्याला त्या दरम्यान वाचायला दिली तर त्याच्यामध्ये त्या रोगाला लढण्याचं बळ पण येईल आणि सकारात्मकता निर्माण होईल.
हम्म. हो.
मग त्याच्यामुळे आम्ही आता आमच्या एन जी ओच्या मार्फत हॉस्पिटलमध्ये वाचन संस्कृती उभी करण्याचा नि निर्णय घेतला आहे. त्याच्या बेडच्या जवळ, म्हणजे जसं तुम्ही टेबलवर बघितलं की जसं स्टँड बनवलं आहे तसं एक स्टँड डिझाईन करून त्याच्या बेडजवळ दोन पुस्तकं असतील.
हम्म. हो.
पुन्हा लॉबीमध्ये जे सगळे नातेवाईक मोबाईल घेऊन बसलेले असतात त्या लॉबीमध्ये पण स्टँड असेल ज्याच्यामध्ये पन्नास ते शंभर पुस्तकं वाचायला सगळ्यांना मिळतील.
हो.
हा संकल्प घेऊन आमचं पुढचं काम हे सुरू आहे. आणि ही संस्कृ वाचन संस्कृती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ज्या ज्या नवीन नवीन संकल्पना राबवण्यात येतील किंवा अजून आमच्या समोर येतील त्याच्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत.
हम्म. ओके. अ, खूप जास्त छान वाटलं सर तुमच्यासोबत गप्पा मारून आणि आजींसोबत पण आम्ही अ, संवाद साधला, त्यांच्यासोबत गप्पा मारून देखील खूप जास्त छान वाटलं. So thank you so much आणि तुमचं काम असं चालत राहो आणि वाढत राहो.
नक्कीच तुमच्या या सगळ्यांच्या सदिच्छा, तुमच्या सगळ्यांचं पाठबळच या कामाला आम्हाला अजून पुढे घेऊन मदत करेल. तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.
मराठीचे लेकर मी मराठीचे लेकर, करू तिचा गजर करू तिचा गजर, आनंदाला उदान, डोळ्यामध्ये झरतो माय बोलीचा पाझर, सगळ्यांसाठी छाया दे, प्रत्येकासाठी माया दे, पसरला तिचा तो जगात सागर, आईच्या दुधापरी कृप तिची अम्मावरी, अमृताचा स्पर्श तिच्या जीवीवर साखर, मायानं गीत गाते तिचं चिमणी पाखर. हा संदेश देईन मी तुम्हाला.
हम्म.
एवढं बोलून धन्यवाद. आता मला पाहुण्यांना
चालेल, आम्हाला छान वाटलं आजी तुमच्यासोबत बोलून.
आता मी गण तासभर भाषण करते बाळा, पण मला आज वेळ नाही आहे.
<laughs> चालेल चालेल चालेल.